मम्मी, अगं कमेंटमध्ये लय तो नाव विचारते, तुमच्या मम्मीचं नाव काय आहे, यांचं घरच्यांचं सगळ्याचे नाव, माझं काय आहे?
हा.
माझं तर बबलू नाव आहे, तुमचं नाव सांगा ना दोघीची.
माझं नाव काय?
हा.
माझं नाव आणून देती.
आणून देती.
हा.
आणि तिचं?
तिचं नाव खाती.
घरात बसून खाते.
घरात बसून खाती.
तू आणून देते आणि ती खाती.
माझं नाव आणून देती आणि तिचं नाव खाती.
हा हा. खाती मटण.
हा, लावून ठेवतोय पूर्ण. चपात्या आहेत.
मम्मी काय सापडून राहिले मग, काय खायचंय तुला?
अरे मला भाकर लागत होती बाजरीची, पण या नुसत्या चपात्या आहेत, चपात्या मला आवडत नाही.
मग आता भाकर नाही केलेली तिने.
आता भाकर मी इथंच उभा राहिल्या राहिल्या करणार आहे.
परत म्हण, परत म्हण.
ए पुरी दिव्या, अगं त्या फ्रीज मधलं ह्या टोपले टाकलेले बाजार घेऊन जाय ना, सारा भरेव ना, भाज्या कोज्या भरल्या, हे कोणी भरायचंय? मा बाप यायचंय का भरायला?
आणि सगळं आणलंय, चिकन आणि ते कुठे येतं याच्यामध्ये? चिकन दिसा काय काय बाजार आणलाय तुम्ही?
अगं गिरणीत गेला का चिकन मटन सांगती, दुकानात गेला का चिकन मटन सांगती. हा.
मग काय चिकन मटणाशिवाय मजा नाही.
गावात गेला का चिकन मटन सांगती.
हे काय आहे? का आता काय माळ घालून बसू का गळ्यामध्ये? त्या याला जाऊ का प- काय म्हणते त्याला, पंढरपुराला.
कवा झाला का चिकन मटन? कवा झाला का चिकन मटन? गावात गेला का म्हणते चिकन आणि मटन आणलं का? हा.
मग आता हे खायचं का?
उजू का आणते ना, दुकानात गेला का म्हणते चिकन मटन आणलं का? गिरणीत गेला का म्हणते चिकन मटन आणलं का? चल गाड्या, लयच झालं गाड्या, हे आता लयच झालं, धरी पिशी, चल तुला नेऊन घाले तो आई बापाकडे. चल, काय नको हे खटखट. हा जाय, या इथून रस्ता आहे सरळ जाय.
काय नाही मटन चिकन काही
काय मटन का वा झाला का मटन?
नाही मागणार आता. नाही नाही, आता नाही मागणार.
नाही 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 नाही,
भाई काय बॅक कर, हे चिकन मटन खायला मागितलं तर डायरेक्ट घरी नेऊन घाल. हा नाही नाही, मला नाही जायचं.
अजिबात नाही. नाही, तीन वर्ष झाले तो, तीन वर्ष, तीन वर्षापासून चिकन मटन चिकन मटन.
नाही नाही नाही,
कुठं गेलं का जसा वैताग आणला हिने मला, हिला नेऊन घाले ते. चल.
नुसते मटण मागते
अहो आता नाही खायचं
नाही
पिसाळ.
मला, आता नाही खायचं.
नाही नाही, जाय
अहो आता नाही खाणार मी, आता मागणार नाही.
जाय, नको नको नको, मला कटाळा आलाय तीन वर्षापासून. कुठं गेलं का चिकन आणलं का मटन आणलं का, चिकन आणलं का मटन.
नाही नाही, आता नाही मागणार. जाऊ द्या, ते बाजार भरून ठेवते, ते बाजार ठेवते ना भरून.
मा माग कुठं येऊ राहिली, माग नको येऊ.
मला नाही मागित, नाही मागित आता.
नेऊन.
दर बाजारात दिसेन दररोज दररोज नुसतं मटण मागत येते मित्रांनो.
हा, गिरणीत गेले का, गिरणीत गेले का म्हणती मटन आणलं का?
हिला सांगा नुसतं हिला मटण खायला आवडत काय काय नाही.
दुकानात गेले का म्हणती मटन चिकन आणलं का? वैताग आणून सोडलाय जसा येईन.
मग म्हणायचं ना मम्मी तो
तीन वर्ष झाले ना चिकन मटन चिकन मटन मागत नुसतं. हा,
एखाद दिवशी पण भाजीपाला काही खायना.
एखाद दिवशी बी काही बाजार भरायला लावलाय तर म्हणते का नाही का?
हे वाजत बसायचं का मग असं? हे असं वाजत बसायचं का हे?
काय काय
मग हे मटण खायला जर मटण खायचं असलं तर हे नाही लागत, आणि जर नसेल खायचं तर हे घेऊन बसू का मग मी?
पंढरपूरला जायचं घेऊन.
तिकडं जाते मी पंढरपुराला हे वाजित वाजित घेऊन.
पाय आता मटण नाही द्यायचं म्हणल्यावर डायरेक्ट म्हणते का नाही का टाळ मुरदुंगात जाऊ का म्हणते एकादशीला मी तिकडं टाळ घेऊन आहे का?
आणि ती कच्चीच मटकी खात बसले, तुम्हाला काय घरामध्ये का भाकरी बिकरी नाही काय?
मम्मी अगं कमेंटमध्ये लय तो नाव विचारते तुमच्या मम्मीचं नाव काय आहे, यांचं घरच्यांचं सगळ्याचे नाव, माझं काय आहे?
हा
माझं तर बबलू नाव आहे, तुमचं नाव सांगा ना दोघीची.
माझं नाव काय?
हा
माझं नाव आणून देती.
आणून देती आणि तिचं?
हा. तिचं नाव खाती.
घरात बसून खाती.
घरात बसून खाती.
तू आणून देते आणि ती खाती.
माझं नाव आणून देती आणि तिचं नाव खाती.
हा हा खाती मटण का काय खाती?
हा
का नुसतं नाव आहे खाती?
मग त्यांना सांग ना, म्हणायचे आणून देती आणि ही
काही खाती.
आणि ही खाती.
खाती, असे आमचे नाव आहेत म्हणा दोघे सास सुनाचे.
बरं बरं. तर मित्रांनो तुम्हाला आता नाव कळलंच असेल.
आणून देते आणि खाती.
मम्मीचं मम्मीचं आहे आणून देते नाव आणि पियाचं आहे खाती आणि माझा आहे बबलू.
आणि सुनाचं सुनाचं खाती.
<laughs>
आता तुला लयच कोणी विचारित आहे, कोणी विचारित आहे यांचे नाव काय आहेत, नाव काय आहेत, काय त्या काय म्हणतो त्या सबस्क्राईब का कुटरबल
सबस्क्राईब,
कुटरबल मध्ये लय विचारित आहेत म्हणतो ना तुम्हाला.
कमेंट.
कमेंट.
हा लाईक आणि खुटरबल देतात ना आपल्याला.
हा
हम्म लाईक देतात, खुटरबल देतात. खुटरबल नाही नाही का, लाईक लाईक
बरं चला आवरा आता.
का
ठेवला का सगळा बाजार?
ठेवला आता काय करावा? खुशाल चिकन मटनचं नाव घेतलं तर खुशाल सासूने हाताला धरलंय आणि बाहेर मला माहेराला नेऊ घालून राहिले. एखादी म्हणते जाऊ दे बाई आणू आपण खायला काय काय काहीच नाही.
तू दररोजच मटण मागायचे नुसतं.
मी दररोजच मटन मागते तर काय होतं खाल्ल्यानी? तुम्ही खात नाही का? मी एकटीच खाते.
अगं पण शाकाहारी पण खायचं सगळं, नुसतं मटण.
मी सांगितलेलं आता मग एक डिसिजन झालेलं आहे. मी आता डायरेक्ट टाळकळी माळकळी होऊन तिकडं ते प- काय पंढरपुराला जाऊन बसत, वारीला नाही काय नाही, तिकडं तपस्याला जाऊन बसत, तिकडं जाऊन बसते आता.
वारीला जायचं आहे का तुला आता?
भाजी बनवली करडीची,
काय कळलीच बनली का मम्मी आज?
करडीची भाजी. आणि हे पो ती पोरगी रोजच चिकन मागते, पण चिकन काय नाही दिलं. आज करडीची भाजी बनवली. आज हे गुरुवार.
कशी बनवली बघून दाखव ना.
हे काय आई आली ती, मी उठून आले त्या गरमाटापासून चुलीपासून. आणि आता आम्हाला काय करा, लाईक करा आणि खुटरबल द्या. काय म्हणतात ते, कमेंट.
कमेंट.
<laughs> लय हसते ना.
तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कसा नाही सांगा. याला काही आज चिकन नाही भेटलेलं खायला.
रडले मी मरणाची मटणासाठी, काय काय नाही, काही व्हिडिओ आवडला नाही मला, काहीच नाही. जाऊ दे तिकडं, मटण नाही दिलं.
तर बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
आज करड्याची भाजी खायची आहे. कमेंट मध्ये सांगा, दररोज भाजीपाला खात जाऊ का मटन चिकन खात जाऊ?
कलडीची भाजी खाय आता. भाजीपाला खाल्ल्याने अंगी लागतो भाजीपाला. नुसतं दररोज चिकन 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 चांगलं नसतं जादा करून.
बरं बरं.
मटण.